रायगडमध्ये शिवसेना राष्ट्रवादी वाद पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे मंत्री आदित्य तटकरे यांच्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात शिवसेनेनं नगराध्यक्ष उमेदवारासह नगरपंचायतीचे एकोणीस नगरसेवक रिंगणात उतरवल्यामुळे शिवसेनाविरुद्ध राष्ट्रवादी थेट निवडणूक लढत होणार आहे यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी थटकरंवरती थेट निशाणा साधत तटकरे कुटुंबियांनी श्रीवर्धनमध्ये भ्रष्टाचार केलाय असा आरोप करत यावेळी श्रीवर्धनमध्ये भगवा फडकवण्याचा विश्वास व्यक्त केलाय शिवर्धन नगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये ज्या ठिकाणी आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून आदरणीय भराजित बोगा यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही नगर नगरसेवकांचे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहेत या वेळेला शिवर्धन नगरपालिकेमध्ये लोकांना परिवर्तन पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांची जी इच्छा आहे या ठिकाणी थिक परिवर्तन व्हावा गेले अनेक वर्ष शेतकरी कुटुंबांकडे सत्ता आहे परंतु या ठिकाणी सुवर्धनमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे या ठिकाणी जी कामं आहेत ती अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत या ठिकाणी सुवर्धन बँकेचा या ठिकाणी धोका झाला होता तो अद्यापपर्यंत पूर्ण झालेला नाही अशा प्रकारे अनेक अडचणी आहेत आणि कालच सुनील तटकरेंनी महाडमध्ये आव्हान केलं भरत बोगावले ना की आम्ही या ठिकाणी फिरलो परंतु आम्हाला रिंगाने किंवा आम्हाला या ठिकाणी दुर्बिणीने आम्हाला विकास पाहावं लागत आहेत त्याचप्रमाणे सुद्धा आम्ही गेले चार दिवस सुरतोय आणि या ठिकाणी आम्हाला सुद्धा या ठिकाणी केलेला विकास शोधावा लागतोय बघावं लागतोय आणि मुळूनच केवळ स्वतः ते करतात परंतु खऱ्या अर्थाचा विकास त्याच्या ठेकेदार झालेला आहे जनतेचा झाले नाही जनता फार नाराज आहे जनतेला परिवर्तन पाहिजे या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय भरत गोगाल यांच्या माध्यमातून या ठिकाणी परिवर्तन होईल अशी आम्हाला खात्री आहे त्या पद्धतीतून आम्ही उमेदवार उभे केलेत आणि त्या आम्ही एक गप्प बसणार नाही आम्ही परिवर्तन घडल्याशिवाय ते गप्प बसणार नाही